करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव, जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
आपला मखर बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. गणपती जवळच आलेले आहे आणि आपले डेकोरेशनसाठी शंकर पाठीमागे बनवणार आहोत. ते आपण कट करायला घेतलेलं आहे. आणि पब्लिक बघा, सगळे मांडव बनवायला आलेले आहेत डेकोरेशन करण्यासाठी. विजय. आणि आता बघा तुम्ही, हे आपले साईडला म्हणजे दगड सारखे लावलेले आहेत. मखरच्या साईडला बघा, दगड तसे लावलेले आहेत आणि वरती आपल्याला ढग पण लावायचे आहेत. आता ढग लावण्याचं काम चालू आहे. बघा, ढग लावताना मी पण सुद्धा लावत आहे ढग. आणि आपला मखर रेडी आहे. मखर कसं आहे ते बघून कमेंटमध्ये नक्की कळवा. मखर बनवून झाल्यानंतर आपले पब्लिक डान्स मारायला लागलेले आहे. डान्स मारता मारता भावेशला तर समजत नाही कुठला कुठला डान्स मारत आहे.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव, जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
आणि त्याच्यानंतर रात्री आपले छोट्या मुलांचे डान्स ठेवले होते. डान्स झाले का नंतर मग आपण बाहेर नाटक ठेवलेलं आहे. डान्स भरपूर ठेवलेले, पब्लिक बघा किती डान्स चालूच आहे. छोट्या मुलींना खूप उत्कृष्ट दाखवलेले आहे डान्समध्ये. आणि हा बांगडू डान्स, हा डान्स म्हणजे खूप फेमस डान्स आहे हा दोघांचा. डान्स बघूनच घ्या कसा आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि छोटे मोठे डान्स आहे.
आणि बाहेर बघा नाटक ठेवल्यावर बाबा बंगाली पण आलेला आहे ते. पब्लिक पण खूप आलेलं आहे. नाटक करून नंतर आरती करतो आपण जायच्या वेळी. विसर्जनाला जायच्या वेळी आरती चालू आहे आपली. आणि आरती झाल्यावर मूर्तीचं पण ते 5 वेळा उचलतो, ते करून नंतर आपल्या गाडीमध्ये बसवतो. आणि मूर्ती आता टाकायला लावलेली आहे गाडीमध्ये. मूर्ती ठेवून झाल्यावर डान्स. कुर्ते पण आम्ही सगळे एकसारखे घेतलेले आहेत. आणि डान्स बघाच तुम्ही कसं करतो आम्ही ते. आजी पण आमच्या जोडीला डान्स करत होती साईडला. गावातले गणपती आहेत तिथपर्यंत आम्ही डान्स केला. डान्स आणि मंदिराजवळ झाल्यानंतर हळूहळू आपण पुढे जातो आता. तुम्ही सगळे बघू शकता कसे माखलेले आहेत. वन साइड कुर्ते घातलेले आहेत. आणि आता बघा पुढे थोडं गेल्यावर आणि गणपती विसर्जन करताना बघा खूप पाणी पण आलेलं होतं नदीला, म्हणून आपण थोडे काठालाच विसर्जन केले. सार्वजनिक गणपती आहे हा का आपला. विसर्जन करताना तर खूपच मजा आली.
पाणी तर बघा तुम्हीच किती वाहता पाणी. खूप गर्दी होती. गावातले सगळ्यांचे गणपती बुडवल्यावर नंतर आपला सार्वजनिक गणपती बुडवायला लावलेला आहे. तुम्ही मूर्ती बघा कशी जाताना.